नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर अंबेजोगाईकर आणि आपण पाहतात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आता आपण एका गावामध्ये पोहोचले आहोत. नांदेड जिल्ह्याच्या हदगाव तालुक्यातील कोथळा ह्या गावी एक तरुण आमरण उपोषणाला बसलेला आहे. मुंबई येथील आझाद मैदानावर मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण आझाद मैदानावर मांडलेलं आहे. त्याला समर्थन देण्यासाठी कोथळा गावातील एक तरुण या ठिकाणी मारुती मंदिराच्या प्रांगणामध्ये आमरण उपोषणाला बसलेला आहे. तर आपण आता जाणून घेऊया या संदर्भात त्याची प्रतिक्रिया. आपलं नाव काय आणि आपण उपोषणाला कशासाठी बसलात?
माझं नाव समाधान शिवराम वानखेडे आहे.
समाधान शिवराम वानखेडे, जरा जोरात हा.
जरांगे पाटलाला पाठिंबा म्हणून आणि मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून मी उपोषणाला बसलो आहे.
आज कितवा दिवस आहे उपोषणाचा?
आजचा तिसरा दिवस.
बस झालं.